बुद्ध फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय महासंघ टिटवा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावतीतर्फे दिनांक आठ फेब्रुवारी जिल्हा परिषद प्राथमिक मराठीच्या प्रांगणात माता रमाई जयंतीनिमित्त भव्य डान्स स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले व सोबतच बुद्धविहाराचे उद्घाटन सत्कार समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी बुद्धविहाराचे भूमिपूजन करून तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या मूर्तीला हार व अभिवादन करून बुद्धविहारासाठी एक लक्ष पन्नास हजार रुपये निधी मंजूर केल्याचे जाहीर केले. अध्यक्ष श्री वसंतरावजी शिंदे, दुय्यम ठाणेदार, police station Yeoda, Rameshrao Ghodke, P S I Talegaon Dashasar, सौ अर्चनाताई रोडे अडसड, जगदीश शिंदे, अध्यक्ष बुद्ध फुले शाहू बहु महासंघ, सौ काजलताई वानखेडे सरपंच, कांताताई खगार उपसरपंच, श्री हेमंतराव जाधव, रवींद्र जैन, गजानन मोहोळ, श्री मुन्नाभाऊ मुंदडा, कार्यक्रमाचे संयोजक मिनेश शिंदे या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत तसेच दीपप्रज्वलन करून डान्स स्पर्धेचे उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांनी एकापेक्षा एक दमदार नृत्य सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. शेवटी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रथम बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख कुणाल सुधीर देहणीकर, द्वितीय बक्षीस चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये रोख श्रेया मिनेश शिंदे, तृतीय बक्षीस तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख परी शिंदे, चतुर्थ बक्षीस दोन हजार दोनशे बावीस रुपये रोख मिताली बावणे, पाचवे एक हजार एकशे अकरा रुपये रोख जान्हवी शिंदे, उत्कृष्ट डान्स मुलासाठी हजार रुपये रोख प्रणय वेरुडकर, उत्कृष्ट डान्स मुलगी हजार रुपये रोख मिनल मोहोळ डॉक्टर अविनाश राऊत यांच्यातर्फे देण्यात आले. प्रशिक्षक म्हणून सूरज धमनकर, अशफाक सर यांनी जबाबदारी पार पडली. नृत्य स्पर्धा बघण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर शिंदे, अमित शिंदे, राहुल शिंदे, राजू शिंदे, अमोल खंडारे, प्रमोद खंडारे, दिनेश लामकुरे, मयूर करवाडे व गावातील युवकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.